नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आता सकाळचे दहा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. मित्रो, बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला कमी दाब आणि त्या कमी दाबाचं मार्गक्रमण पश्चिम दिशेला झाल्यामुळे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळाला आहे. बहुतांश ठिकाणी अतिवृष्टी झाल्याचं पाहायला मिळालं आहे आणि त्यामुळे आपल्याला आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पूरपरिस्थिती, शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळालं आहे. आणि सध्या हा कमी दाब आपल्याला अरबी समुद्रामध्ये गुजरात राज्याच्या किनारपट्टी भागामध्ये हा सध्या सक्रिय दिसत आहे आणि या कमी दाबाचा जो प्रभाव आहे तो आपल्या राज्यावरचा कमी झालेला असून आज दिवसभरामध्ये आपल्याला कोकण विभागामध्ये याचा प्रभाव दिसून येऊ शकतो. म्हणजे कोकण विभागामध्ये आपल्याला याचा प्रभावामुळे पाऊस हा आज पाहायला मिळू शकतो. बाकी उर्वरित राज्यामध्ये आपल्याला या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पावसाची शक्यता तरी नाही आहे. पण शेतकरी मित्र हो, येणाऱ्या पुढील काही दिवसामध्ये पुन्हा एकदा आपल्या राज्यामध्ये पावसाचं वातावरण तयार होऊन राज्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. तर त्या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, साधारण एक ऑक्टोबरपर्यंत किंवा एक ऑक्टोबर रोजी आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये एक पुन्हा नव्याने कमी दाब तयार झालेला पाहायला मिळू शकतो आणि या कमी दाबाच्या परिणामस्वरूप आपल्या राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचं वातावरण तयार होण्याची दाट शक्यता आहे. विशेषतः या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आपल्याला विदर्भ आहे, सोबतच मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची स्थिती बनण्याची शक्यता आहे. साधारण आपल्या राज्यामध्ये काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपल्याला दिनांक दोन ऑक्टोबर ते साधारण सहा ते सात ऑक्टोबर दरम्यान पुन्हा एकदा आपल्या राज्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पाऊस होण्याचा धोका असून पावसाची शक्यता आहे आणि बरेचसे वेदर मॉडेल त्या पद्धतीचा अंदाजसुद्धा सध्या दर्शवित आहे. पण या गोष्टीला अजून पुन्हा तीन चार दिवस वेळ आहे, त्यामध्ये बदल होण्याची शक्यतासुद्धा दाट आहे. पण तरी पण आपल्याला एक बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब तयार होताना पाहायला मिळू शकतो आणि त्याचा परिणामस्वरूप आपल्या राज्यामध्ये साधारण दोन ऑक्टोबर आणि त्यानंतर पुढे आपल्या राज्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यतासुद्धा आपल्याला तयार होताना पाहायला मिळणार आहे. तुर्तास तरी आपल्याला पुढील दोन ते तीन दिवस आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता नसून काही ठराविक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी आपल्याला हलका किंवा एका दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. पण बाकी आपल्या राज्यामध्ये उर्वरित जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता तरी नाही आहे.
आणि आजचं जर पाहायचं म्हटलं तर आजसुद्धा आपल्या राज्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी पावसाने उघडीप घेतलेली पाहायला मिळणार आहे. विदर्भातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये, पूर्व विदर्भामध्ये आपल्याला सायंकाळपर्यंत काही ठिकाणी हलक्या सरींची दाट शक्यता आहे. सोबतच कोकण विभागामध्ये आपल्याला बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपल्याला आज दिवसभरामध्ये पाऊस हा पाहायला मिळू शकतो आणि बाकी उर्वरित जिल्ह्यांमध्ये आपल्याला आज पावसाची शक्यता ही नाहीच्याच बरोबर आहे.